श्री स्वामी समर्थ. दारावर विकणाऱ्या इलेक्ट्रॉनिक वस्तू चुकूनही घेऊ नका, कारण मला जो अनुभव आला आहे तो मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. अशीच एक इलेक्ट्रॉनिक शेगडी मी विकत घेतली आणि ती वर्षभर चांगली चालली. वर्षानंतर बंद पडली म्हणून आम्ही त्या माणसांना फोन लावला. त्यांनी 2-3 वेळा फोन केला तरी काही उचलला नाही. त्याच्यानंतर त्यांनी फोन उचलला. आम्ही सांगितलं मशीन बंद पडल्या. मग ते आले, 2 दिवसानंतर आले, मशीन घेऊन गेले. 2 दिवसानं लगेच मशीन आणून देतो म्हणले, तरीसुद्धा त्यांनी काही मशीन आणून दिली नाही. परत आम्ही फोन केला तर ते काय उचलतच नव्हते. असंच एक दिवस फोन लागतोय का म्हणून फोन केला तर त्यांनी फोन उचलला, हो रात्री आणून देतो देतो असं बोलले आणि रात्री घेऊन आले मशीन. मशीन चालू झालेली. मग नंतर आम्ही ठेवून दिली. ते गेल्यानंतर थोड्या वेळानं म्हटलं चेक करूया, काहीतरी बनवूया त्याच्यावर बनवूया म्हणून बघितलं तर शेगडी चालूच होत नव्हती. मग आम्ही फोन केला तर ते लोक काय गावाबाहेर गेली नव्हती. ते लगेच आले, मशीन नेतो आणि परत तुम्हाला आणून देतो असं बोलले. परत फोन केला तर त्यांचा काय ते फोन लागतच नव्हता. एकदा लागला तर हो हो देणार आहे तुमची मशीन असंच बोलत होते, पण परत त्यांनी काय मशीन आणून दिलेलीच नाही. आमच्याच गावात मला पण फसवले आणि इतर 4-5 जणांना पण फसवले आहे. शेगडी परत आणून देतो बोलले आणि परत दिलेलीच नाही. म्हणून मी म्हणते, आम्ही जसं फसलो तसं तुम्ही फसू नका आणि दारावर कोणतीही वस्तू विकत घेऊ नका. हा माझा अनुभव तुम्हाला पटला असेल तर भरपूर जणांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.